दिनांक 28/7/2021 रोजी फिर्यादी गुलाब बाबू राठोड, राहणार बोडरे यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. त्यात त्यांच्या मालकीच्या 6,15,000 रुपये किमतीच्या महिंद्रा XUV 500 MH 17 AZ 9171 हिच्याबाबत फसवणूक झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके हे करीत होते. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील एक आरोपी नितीन वाघ यास अटक करण्यात आली होती. परंतु मुख्य आरोपी फरहान युनुस तांबोळी, राहणार नाशिक, हा गाडीसह फरार होता. सदर आरोपीचा तसंच वाहनाचा आज पावेतो 8 ते 10 वेळा नाशिक, शिरपूर, औरंगाबाद, गडहिंग्लज, कोल्हापूर, बेळगाव, कर्नाटक अशा ठिकाणी शोध घेतला, परंतु आरोपी तसंच गाडी मिळून आली नव्हती. सदर गुन्ह्याच्या तपासात police head constable Yuvraj Naik, police head constable Shantaram Pawar यांनी गुप्त माहितीच्या आधारे सदर वाहनाची माहिती काढून दिनांक 20/1/2025 रोजी गडहिंग्लज, तालुका कोल्हापूर येथून सदरची गाडी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणली आहे. तब्बल 4 वर्षानंतर गुन्ह्यातील फसवणूक झालेली चारचाकी गाडी कसोशीनं प्रयत्न करून पोलिसांनी जप्त केली. सदरची कामगिरी ही डॉक्टर महेश्वरी रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव परिमंडळ, राजसिंह चंदेल, उपविभागीय पोलीस अधिकारी चाळीसगाव, पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Yuvraj Naik, Omkar Sutar, Nitin Sonawane, सर्व नेमणूक चाळीसगाव ग्रामीण police station, head constable Shantaram Pawar, नेमणूक मेहुणबारे पोलीस स्टेशन यांनी केली आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.